अशोकनगर विभागातील विश्वसनीय मधुर ऑप्टिशियन्स. नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स यांच्या असंख्य व्हरायटीज उपलब्ध. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. गुढीपाडव्या निमित्ताने जय मल्हार सोशल ग्रुपच्या वतीने सांजपाडवा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते ऋषीराज खराटे, विशाल लांडगे, कुणाल खराटे, धनंजय निगळ, मयूर खिराडकर, सोपान बंदावणे, भूषण तेजाळे, दीपक दशपुते, सुमित खिराडकर, गणेश गोवर्धने यांनी केले आहे. या कार्यक्रमाची अधिक माहिती सामाजिक कार्यकर्ते व आयोजक ऋषीराज खराटे यांनी सार्थक न्यूजला दिली.
सातपूर गावात हे भवानी मातेचा एक उत्सव असतो गुढीपाडवा. त्यानिमित्ताने आमच्या सातपूर गावात खूप मोठी यात्रा भरते. यात्रेच्या निमित्ताने आम्ही गेल्या 14 वर्षापासून सांजपाडवा हा कार्यक्रम जय मल्हार सोशल ग्रुपच्या माध्यमातून आयोजन करतो. यावेळेस सुद्धा आम्ही हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. तरी माझी सातपूर गावातल्या सर्व नागरिकांना व माझ्या मित्र परिवारांना सर्वांना एकच विनंती आहे का त्या दिवशी संध्याकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत हा कार्यक्रम असणार आहे. तुम्ही सगळ्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे आणि आमच्या कार्यक्रमाला तुम्ही येऊन शोभा वाढवावी.
हा कार्यक्रम कुठं असतो?
हा कार्यक्रम श्रीराम चौक कॉलनी कॉर्नर इथे असतो. आमचा सांस्कृतिक कार्यक्रम असतो, त्याच्यात लोकगीते असतात, भक्तिगीते असतात, कोळी गीते असतात आणि आम्ही पिक्चरचे काही गाणे असतात, ऑर्केस्ट्रा असतो. अशा प्रकारे आमचा कार्यक्रम असतो.
कार्यक्रमचा टाइम?
संध्याकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत. या कार्यक्रमाला सातपूरमधील सर्व महिला बहिणी उपस्थित राहावे व आपले सर्व मित्रपरिवार उपस्थित राहावे, मी असे आवाहन करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.